मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या आज रोज म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा निघालेला एक असा महत्त्वपूर्ण जी आर आहे. याच्यामध्ये मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसच्या सोयाबीन व कापूस अनुदानाविषयी हा जी आर काढण्यात आलेला आहे. याचीच माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित रुपये रक्कम पंधरा पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी इतका निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण असा जी आर काढला आहे. याच्यामध्ये प्रस्तावना बघा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस कोटी असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन अन्वये एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्या करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीस च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मन मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत दिनांक साठ टक्केच्या मर्यादेत रुपये पंचवीसशे तेरा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यास अनुसरून रुपये पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी दिनांक तीस दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये वितरित वितरित केला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय पुढील प्रमाणे घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे शासन निर्णयान्वये यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. परिच्छेद एक मध्ये नमूद केल्यानुसार सन दोन हजार तेवीस खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उपरोक्त निधी पुढील लेखा शीर्षा लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीतून खर्ची टाकावा. या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचा विनियोग संदर्भीय शासन निर्णयान्वये मान्य केल्यानुसार प्राप्त असलेल्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्याकरिताच विहित पद्धतीने करण्यात यावा. जसजसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसा तसा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आरहित करावा, जेणेकरून अकारण निधी कोषागाराबाहेर राहणार नाही. संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये वितरित निधीचा विनियोग विचारात घेऊन घेऊनच आवश्यकतेनुसार या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या निधीचे आहरण करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. निधी विनियोगाच्या अनुषंगाने संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी वेळोवेळी उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. अशा प्रकारचा मित्रांनो दोन हजार तेवीस सप्टेंबर महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी निधी हा आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वाटप केलेला आहे. धन्यवाद.